जय भीम मित्रांनो, अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारत देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी काही सनातनी धर्मीयांनी नवीन भारताचे संविधान तयार केले. त्याचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळात सादर केला. खरं तर या गोष्टीचा निषेध व्हायला पाहिजे होता, मात्र सरकारने यावर कसलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पण या सगळ्या गोष्टी घडत असताना भीमसैनिक शांत राहणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि याच विषयावर आज मी तुमच्यासमोर माझी एक छोटीशी कविता मांडण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचे शीर्षक आहे धोक्यात आहे संविधान. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स नाही केल्या तरी हरकत नाही, मात्र हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सत्तेत बसले प्रस्थापित, नाही त्यांना जनतेची जाण. सत्तेत बसले प्रस्थापित, नाही त्यांना जनतेची जाण. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. विसरू नकोस भीमाचे उपकार, बनू नकोस कुणाचा लाचार. विसरू नकोस भीमाचे उपकार, बनू नकोस कुणाचा लाचार. रक्तात तुझ्या भीम आहे, घेऊ नकोस कुठे माघार. रक्तात तुझ्या भीम आहे, घेऊ नकोस कुठे माघार. दारू मटण आणि पैशांसाठी विकू नकोस स्वाभिमान. दारू मटण आणि पैशांसाठी विकू नकोस स्वाभिमान. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. दडपशाहीच्या साम्राज्यात मिळत नाही मोकळा श्वास. दडपशाहीच्या साम्राज्यात मिळत नाही मोकळा श्वास. शोषितांची घरे उजाड पडली, कोण करेल त्यांचा विकास. शोषितांची घरे उजाड पडली, कोण करेल त्यांचा विकास. संघर्षासाठी जन्म तुझा, याची तुला असू दे जाण. संघर्षासाठी जन्म तुझा, याची तुला असू दे जाण. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. घे हातात झेंडा निळा, शत्रूवरती करण्यावार. घे हातात झेंडा निळा, शत्रूवरती करण्यावार. तूच संविधानाचा रक्षण करता, मनुवाद्यांचा कर्दनकाळ. तूच संविधानाचा रक्षण करता, मनुवाद्याचा कर्दनकाळ. कविता मांडत आहे विशाल, कंठी आणून सारे प्राण. कविता मांडत आहे विशाल, कंठी आणून सारे प्राण. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान. भीमसैनिका पेटून उठ, धोक्यात आहे संविधान.
शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल किंवा माझ्या चॅनलवर तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, जय संविधान.